नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वानाडोंगरीत आज पाच वाजता निघत होती धुराची लोंढे, यामुळे सगळीकडे एकच चर्चा, कुठे आग लागली, कुठे आग लागली. तर ही वानाडोंगरी नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या डेंटल कॉलेजकडे वेस्टेज कचरा जाळल्याने एवढे मोठे धुरांडे आकाशामध्ये दिसत होती. यामुळे सगळ्यांना एकच वाटत होते की आग कुठे लागलेली आहे. तर ही आग नसून वेस्टेज पेटवलेले होते. तर आता हे वेस्टेज पेटवण्याचा यामुळे हवा दूषित होते. मग या हवेचे दूषित होण्यामागे मग हा कोणी गुन्हा केला आणि नगर परिषद आता कोणावर कारवाई करणार? हा धुरा वेस्टेज कचरा पेटवणे हा अपराध नाही का? यामुळे हवा किती दूषित झाली असेल? आतापर्यंत तरी ही आग कोणी लावली, काय वेस्टेज पेटवले हे कळलेले नाही. तेव्हा यामागचे कारण काय आणि कोणी हा धूर पेटवलाय, कोणी हे वेस्टेज पेटवले हे आतापर्यंत कळलेले नाही.